शाळकरी मुलांनी आमच्या मुलीचे फोटो काढले या संशयावरनं दोन तरुणांनी शाळेच्या बसमध्ये घुसून विद्यार्थ्यांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना 17 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील लाख इथे घडली आहे. छगन शिवाजी शेळके, वयवर्ष 42, राहणार त्र्यंबकपूर, तालुका राहुरी, हे एका स्कूल बसवरती चालक म्हणून काम करतात. त्यांच्याकडील MH 12 FC 9159 ही बस टाकळीमिया परिसरामधील यशवंत विद्यालय, पडेगाव, तालुका श्रीरामपूर येथील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ने आण करण्यासाठी वापरली जाते. 17 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:30च्या सुमारास छगन शेळके हे बसमध्ये 30 ते 35 विद्यार्थी घेऊन परत येत असताना लाख दरडगाव शिवारामधील लाख सोमय्या फार्मजवळ गणेश काळे आणि नारायण खाडे या दोघांनी त्यांच्या मोटरसायकली रस्त्यामध्ये आडव्या लावून बस थांबवली. तेव्हा नारायण खाडे यानं बस चालकाचा मोबाईल हिसकावून घेतला आणि शिवीगाळ केली, तर गणेश काळे हा बसमध्ये चढला आणि विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाला की तुम्ही आमच्या मुलीचे फोटो का काढले, असा जाब विचारत उदय राजभरत वामन, स्वरूप भगवान कोळसे आणि संचित रमेश निमसे या तिघा विद्यार्थ्यांना लाथाबुक्क्यांनी त्यानं मारहाण केली. तसेच स्वरूप कोळसे याचं डोकं पकडून बसच्या काचेवरती आपटलं. त्यानंतर उदय वामन याला जबरदस्तीनं बसमधून खाली खेचण्याचा प्रयत्न देखील केला. यावेळी बस चालक शेळके यांनी विद्यार्थ्याला सोडवून घेतलं असता आरोपी दोघेही शिवीगाळ करत मोटरसायकलीवरून पसार झाले. घटनेनंतर छगन शिवाजी शेळके यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी गणेश काळे राहणार दरडगाव तसेच नारायण खाडे राहणार लाख, तालुका राहुरी या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही घटना चिंताजनक ठरती आहे. पालकवर्गामध्ये देखील तीव्र नाराजी पसरली आहे. या घटनेचा पोलीस तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपींना तत्काळ अटक न केल्यास पालकवर्ग आक्रमक भूमिका घेणार आहे असं समजतंय.